नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांना एक मोठी खुशखबर. पेन्शनधारकांसाठी एक अभूतपूर्व निर्णय. नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक नाही. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पेन्शनधारकांसाठी एक अभूतपूर्व निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे आता विशेषतः वयस्कर नागरिकांच्या जीवनात एक सुखद बदल होणार आहे. आत्तापर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी निश्चित कालावधी होता, परंतु आता या व्यवस्थेत मूलभूत सुधारणा करण्यात आलेली आहे. पूर्वी नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक होते, ज्यामुळे अनेक पेन्शनधारकांना कठीण परिस्थितीचा सामना करावा लागत होता. आता या कडक नियमामध्ये लवचिकता आणण्यात आलेली आहे, ज्यामुळे आता पेन्शनधारकांना फायदा मिळणार आहे. नवीन नियमानुसार आता पेन्शनधारक वर्षातील कोणत्याही महिन्यात आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. हे प्रमाणपत्र सादर केल्यापासून पुढील बारा महिने चालू असणार आहे. ऐंशी वर्षाहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांसाठी सरकारने अतिरिक्त सुविधाही जाहीर केली आहे. या वयोगटातील व्यक्तींना एक ऑक्टोबरपासून जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा आता दिली जाणार आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने सुद्धा पेन्शनधारकांसाठी क्रांतिकारी सुविधा सुरू केली आहे. यामध्ये डिजिटल जीवन प्रमाणपत्र घरपोच सेवेचा समावेश असणार आहे. पेन्शनधारकांना फक्त थोडेसे शुल्क भरावे लागते आणि सेवा त्यांच्या घरापर्यंत पोहोचवली जाणार आहे. पेन्शनधारकांना ऑनलाईन नोंदणी करणे अत्यंत सरळ असणार आहे. पेन्शनधारक त्यांच्या सुविधेनुसार दिनांक आणि वेळ निवडू शकतात. नाममात्र शुल्क भरल्यानंतर संबंधित अधिकारी ठरलेल्या वेळी घरी येतील आणि जीवन प्रमाणपत्र मिळणार आहे.